नमस्कार. माझ्या मनातील योग्य आमदाराचं चित्र मी आपल्यापुढे सादर करतो. एकतर तो सुशिक्षित असला पाहिजे, किमान त्याला ग्रॅज्युएशनची तरी अट असली पाहिजे. परंतु अडचण अशी आहे की आपल्या कुठल्याही आमदाराला किंवा खासदाराला आज हे मान्यच नाही आहे, म्हणून तसा कायदाच ते करत नाही. सगळीकडे कायदा आहे, एखादा सेवक व्हायचा तरी तो सुशिक्षित असला पाहिजे म्हणतो आपण, आणि आमदार व्हायला मात्र शिक्षण लागत नाही. म्हणजे विरोधाभास किती आहे.
हं.
दुसरा हा भाग आहे की आमदाराच्या मध्ये जागृती असली पाहिजे आपल्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये, तालुक्याच्या बाबतीमध्ये. एक तर त्याचा सोशल कॉन्टॅक्ट असणं जास्त महत्त्वाचं आहे की मग त्याच्यामुळे त्याला सोशल कॉन्टॅक्टमुळे कोणाच्या अडचणी काय आहे, शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, विद्यार्थ्यांच्या काय अडचणी आहेत, समाजामध्ये कोणत्या गोष्टीची कमतरता आहे की त्याच्यामुळे आरोग्याच्या त्यांच्या काय अडचणी आहेत, याच्याबद्दलचं ज्ञान असायला पाहिजे. दुसरं म्हणजे मुळामध्ये तो संपूर्ण समाजाशी एकनिष्ठ राहायला पाहिजे, मिसळायला पाहिजे समाजाच्यामध्ये. हा महत्त्वाचा भाग आहे की त्यांनी घरी बसून फक्त डाटा तयार करायचा आणि तुम्हाला सांगायचा अशा प्रकारचा डाटा असता कामा नये. मुख्य म्हणजे त्यांनी त्या गावची, त्या तालुक्याची नळ योजना व्यवस्थित आहे का, पाणी पाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा प्रश्न आहे, सडकेचा प्रश्न हा महत्त्वाचा प्रश्न आहे, बी बियाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, खताचा प्रश्न महत्त्वाचा आहे, त्याच्यावर असणाऱ्या फवाऱ्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. हे शेतकऱ्यांना व्यवस्थित मिळतं का, सवलती मिळतात का, किंवा शासनानं ज्या सवलती जाहीर केल्या त्या संपूर्ण गावापर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्यात का, आणि त्यांना त्याचा फायदा कसा होऊ शकतो. शासन आपल्या दारी ही योजना त्यानं राबवायला पाहिजे. म्हणजे मग शासन लोकांच्या दारापर्यंत जाणार कसं, तर आमदाराकडूनच जाणार ना. आमदाराकडून कलेक्टरकडे, कलेक्टरकडून तहसीलदाराकडे, तहसीलदाराकडून तलाट्याकडे आणि तलाट्याकडून मग हे सामान्य माणसापर्यंत अशा प्रकारच्या ज्या योजना गेल्या आणि कुणापर्यंत योजना पोहोचली नाही पोहोचली याचा जर डाटा तयार केला तर ते गाव समृद्ध होण्याला काही वेळ लागणार नाही ना. दुसरं म्हणजे पाण्याची व्यवस्था त्या गावामध्ये शेतीकरता झालेली आहे का, जसं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे तशी शेतीची व्यवस्था आहे का, मग ह्या शेतीची व्यवस्था करता काय करावं लागेल, तळी कशी बांधावी लागतील किंवा बोरवेलची व्यवस्था कशी करावी लागेल. शासनाची जी योजना आहे आता ती बोरवेलच्या बाबतीमध्ये किंवा इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीमध्ये ती योजना त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणजे हे सूर्य ऊर्जेच्या आधारावर चालणारे पंप त्यांना मिळाले पाहिजेत. ह्या गोष्टी जर त्यांनी केल्या किंवा त्या गावामध्ये शाळा आहे का, कितपर्यंत शाळा आहे, सर आहेत का, मग ही शाळा बांधलेली आहे का, विद्यार्थी येतात का तिथं, कसं शिकवलं जातं, याच्यावर निरीक्षण करणं हे जास्त त्याचं महत्त्वाचं आहे. तर तिथून मुलं घडतील. कारण प्राथमिक काय जर का जर पायाच कच्चा राहिला तर बाकी मुलं मग नुसते मॅट्रिकपर्यंत पास करायचे, मग मा मधल्या काळामध्ये मॅट्रिकपर्यंत मुलांना नापासच करायचं नाही, म्हणजे परीक्षाच घ्यायची नाही. म्हणजे तुम्ही डाटा दाखवायला लागला की मुलं मॅट्रिकपर्यंत आली आणि एवढं शिक्षण वाढलं, त्याच्यानं नाही चालणार. मुलांना नापास झालं तर होऊ द्या त्यांना नापास, पण त्यांना पास करण्याकरता असे प्रयत्न करू नका. त्यांना एक्स्ट्रा शिकवा, एक्स्ट्रा क्लास घ्या त्यांचे, जास्तीत जास्त वेळ द्या, त्यांना गोडी लावा, गोष्टी सांगा, त्याच्यामधून त्यांना आकर्षित करा आणि मग पार्सेंटेज पर्सेंटेज त्याचं वाढवा. थोडी मेहनत जास्त करावी लागेल शाळेला, टीचरला, पण तिकडं लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यातून आरोग्य व्यवस्था, आरोग्य व्यवस्था असते पण तिथपर्यंत पोहोचतच नाही, डॉक्टरच उपस्थित नसतो, फिरती गाडी जात नाही तिथपर्यंत. गव्हर्नमेंट व्यवस्था करतो पण फिरती गाडी कुठे जाते, आठ दिवसालाही जात नाही, किमान आठवड्यात एकदा तरी गेली पाहिजे. त्याची वेळ लोकांना सांगितली पाहिजे, लोकांच्या वेळेप्रमाणे सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला जिथं ग्रामीण भागातून लोक उपस्थित असतील शेतीचे कामं करून वगैरे, अशा भागात अशा वेळेला पाठवणं, या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजेत. मग असा असलेला आमदार मग आमचा आमदार आहे असं लोकांना वाटेल, त्या पद्धतीनं ते त्याला निवडून देतील. पक्ष महत्त्वाचा नाही, व्यक्ती महत्त्वाची आहे आणि पक्ष काय काम करतो या दृष्टीनं पक्ष किती दक्ष असतो आणि व्यक्ती किती त्याच्यामध्ये चांगली आहे हे जास्त महत्त्वाचं आहे, त्या दृष्टीनं विचार केला पाहिजे. किंवा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या गावाच्या सगळ्या दृष्टिकोनातून त्यांचं ट्रान्सपोर्टेशन आहे का, शाळेमध्ये तालुक्याला शाळा असते, गावात बस नसते, तिथून जायला यायला व्यवस्था नसते, मुलं कमी आहेत म्हणून बस जात नाही, तिकडं कोणी लक्ष देत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये त्या मुलांना शिक्षणासाठी तिथपर्यंत येण्याकरता व्यवस्था तरी पाहिजे किंवा हॉस्टेल तरी बांधलं पाहिजे किंवा या गावातली मुलं शिकण्याकरता या हॉस्टेलमध्ये राहतील. म्हणजे असं काही केल्याशिवाय विकास कसा होणार? <coughs> तर त्या दृष्टीनं आमदारानं प्रयत्न करावा, जनतेने त्या दृष्टीनं प्रयत्न करावा, शासनाने त्याच्यात लक्ष घालावं आणि जनतेने अशा प्रकारचा आमदार निवडण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.